मक्का मदिना येथील हज यात्रेला जाऊन आलेले बरड तालुका फलटण येथील युनुसभाई शेख आपल्या समवेत आहेत. काय सांगाल, नेमकी कशी यात्रा आपली झाली?
अ, अल्लाचा शुकर आहे की आम्ही इथून चोवीस पंचवीस तारखेला इथून रवाना झालो. चाळीस दिवसाचा आमचा टोटल पूर्णपणे हा प्रवास होता आणि मक्केमध्ये मक्केपासून मदिना साडेचारशे किलोमीटर आहे आणि आम्ही ती दोन्हीही प्रवास अ, एकत्र चाळीस दिवसाच्या आतमध्ये पूर्णपणे केले. हा संदेश आहे की पूर्णपणे जो बी दुनियात आलेला मुसलमान आहे त्यांना प्रथम हा हज यात्रा करावी, कारण इस्लाममध्ये पाच रुग्ण आहेत: इमान, नमाज, जकात आणि रोजा आणि हज. हज हा फर्ज आहे, त्यामुळे हर एक मुसलमानाने हा हज करावा आणि बस हीच मेहनत अ, मोहम्मद पैगंबरांची तिथं केलेली आहे, ही मेहनत पूर्णपणे करावी. आमचा प्रवास पूर्ण चांगला झाला. तिथल्या गव्हर्नमेंटने आपले इंडियाचे सगळे मुसलमानाचे पूर्णपणे चांगले स्वागत केले, सगळी व्यवस्था चांगली केली आहे.
अ, किती लोक होतो तुम्ही बरडमधून? किती लो किती लोक होता?
अ, बरडमधून तर मी एकच होतो, पण आसू सरडे वगैरे तिथून असे बरेचसे आमचे सगळे.
आपल्या फलटण तालुक्यामधून किती लोक होता?
फलटण तालुक्यामध्ये पंचवीस लोक टोटल होते आपले.
अ, किती दिवसाचा प्रवास झाला एकूण आपला हा?
हा प्रवास आमचा टोटल चाळीस दिवसाचा झाला.
खरं तर उष्णता होती खूप त्या ठिकाणी, अनेक अ, जे प- यात्रेकरू होतो यांना त्रास सहन झाला.
हा फक्त एक गरमी असल्यामुळे, उष्णता असल्यामुळे हा हा त्यांना फक्त त्रास सोसावा लागला. तसं गव्हर्नमेंट त्यांची सगळी सोय केलेली होती, पण हा थोडा चालत प्रवास असल्यामुळे, हा गरमीच्या उष्णतेमुळे हा त्यांना प्रॉब्लेम आला.
एक दगड मारण्याचा कार्यक्रम असतो, नेमका काय असतो तो?
हा एक पूर्णपणे एक विधी पूर्ण केल्यानंतर अ, एक अ, अरफातच्या मैदानामधून मुजदलफा, मुजदलफामधून फरमाय जमरातमध्ये जाऊन तो शैतानला एक दगड मारायची एक एक क्रिया आहे, एक अंमल आहे. ते अंमल करताना फक्त तेवढा एक त्रास थोडासा माणसांना होतो तेवढा.
तुम्ही त्यामध्ये सहभागी झाला होता?
हो, झालो होतो.
अ, कसा वाटला तो अ, कार्यक्रम नेमका?
हा दगड मारल्यानंतर एकदम व्यवस्थित वाटलं, काही प्रॉब्लेम नाही. एक आमच्या नबींचा एक हुकूम आहे, त्याप्रमाणे आम्ही तो विधी पूर्ण केला.
अ, पहिल्यांदाच तुम्ही मक्का मदिनाला जाऊन आला, कसं वाटलं नेमकं?
हा, मी पहिल्यांदाच मक्का मदिनाला गेलो, मला खूप आनंद वाटला. येताना फक्त इकडे येऊ वाटत नाही.
अ, कधी संकल्प केला हा मक्का मदिनाला जायचा?
बस. ह्यासाठी भरपूर दिवस मी मी फॉर्म भरत होतो, परंतु एक ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये माझा नंबर लागला आणि अल्लाचा शुकर आहे की अल्लानं मला तिथं नेलं.
अ, इतर बा भाविकांसाठी काय सांगाल नेमकं?
इतर भाविकासाठी भाविकासाठी हा संदेश आहे की त्यांना आपल्या स्वतःचा माल जमा करून, मेहनतचा माल जमा करून तिथं जाऊन हज यात्रा करून यावं. अल्लाचा तिथं भेट द्यावी, तिथं मोहम्मद पैगंबराच्या तिथं जारतीवर जाऊन त्यांची जारत करावी आणि हा त्यांना तिथं एक अंमल पूर्ण करावा.
मक्का मदिनाला गेलेले बरड तालुका फलटण येथील युनुसभाई शेख आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बरड.